पाव किलो गवार साफ करून घेतलेली आहे. त्यानंतर पाव चमचा तेल कढईमध्ये घालून 4 चमचे शेंगदाणे त्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर देखील भाजून घ्यायची आहे. बिना तेलाचीच गवार आपल्याला कढईमध्ये हलकेसे काळे डाग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे अशा प्रकारे. नंतर ती कढईमधनं काढून घ्यायची आहे. मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला जाडसर त्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. गवार देखील आपल्याला मिक्सरला जाडसर अशी दळून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये 1.5 चमचा तेल घालून त्यामध्ये जिरे, हिंग घालायचं आहे. मिक्सरला दळलेला ठेचा घालायचा आहे. कढीपत्त्याची पाने घालायची आहे. तेलावर परतवून घ्यायचं आहे. जाडसर दळलेली गवार घालायची आहे आणि 3 ते 4 मिनिटं तेलावरती परतवून घ्यायचं आहे. 4 मिनिटांनंतर खाण्यासाठी तयार आहे झणझणीत असा gawaricha thecha. Please like and subscribe.